मोहा तालुक्यातील लांबोटी येथे पुणे जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार पोलिसांच्या शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख राहणार गल्ली नंबर तेवीस ए सय्यद नगर हडपसर पुणे असे पोलिसांच्या चकमकीत ठार झालेल्या गुन्हेगाराचं नाव आहे शाहरुख शेख याच्यावर पुणे शहर आणि जिल्ह्यातील हडपसर वानवडी कोंढवा काळेपडळ या पोलीस ठाण्यामधून सुमारे पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत त्यामुळे त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती मोक्याच्या शेख हा फरार झाला होता पुणे क्राईम ब्रांचच्या पथकाला शेख हा लांबोटी येथील त्याच्या नातेवाईकांच्या घरी आल्या असल्याची माहिती मिळाली होती त्यावरून पुणे क्राईम ब्रांचच्या पथकाने मोहळ पोलीस ठाण्याच्या मदतीने लांबोटी येथे शनिवारी रात्री शेखाला पकडण्यासाठी संयुक्त मोहीम राबवली होती यावेळी पोलीस आपल्याला पकडण्यासाठी दिसताच शेख याने पोलिसांवर त्याच्याकडील गोळीबार केला त्यामुळे पोलिसांनी प्रत्युत्तर दाखल केलेल्या गोळीबारामध्ये शेख याचा मृत्यू झाला याची माहिती मिळताच सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मोहळ पोलीस ठाण्यात ते भेट दिली आहे